विरुद्ध विक्रम भोसले. सुंदर अशी कुस्ती आणि या कुस्तीचं संपूर्ण समालोचनाची जबाबदारी रामदास गायकवाड सर तुमच्यावरती.
या कुस्तीला गदा ठेवण्यात आलेल्या आहे. नंबरच्या कुस्तीला प्रारंभ झाला. सलामी घडलेला दंड ठोकला विक्रम भोसलेला. माझ्या दंडामध्ये ताकद किती आहे बघ म्हणतो प्रतिस्पर्ध्याला.
सुरेश दादा, सुरेश दादा.
आणि पंच म्हणून महाराष्ट्र केसरी मोहन माळी, असे मोहन माळी ज्यांच्या अनेक कुस्त्या गावमध्ये. मोहन माळी, अमृता भोसले अनेक वेळा कुस्ती झाली होती. आणि एक चाक हो आणि एक चाक डावावर प्रशांत जगताप विजय. पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा, पत्रकार मित्र लिहून घ्या.
थांबा. पैलवान शेखर दोडके आणि अक्षय मोहिते कुस्ती करा. अण्णा त्या कुस्तीला पंचायत हो.